नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण भारताच्या कुंडलीचा 100 वर्षाचा अभ्यास करत आहोत. त्यात 9 सप्टेंबर 2025पासून मंगळाची महादशा आणि त्यात मंगळाची अंतर्दशा चालू झालेली आहे. त्याच वेळेत 14 जानेवारी 2026 सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. त्या संदर्भात आज मी आपणासमोर व्हिडिओ सादर करणार आहे. मकर संक्रमणाच्या दृष्टीने भारतावर काय काय परिणाम होतील याचा आपण मागोवा घेणार आहोत. 14 जानेवारी 2026 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, पण हा फक्त ऋतुबदल नाही, हा भारताच्या नशिबाचा नवीन अध्याय आहे. भारताच्या वृषभ लग्नासाठी चालू असलेल्या मंगळ महादशेतील मंगळाच्या अंतर्दशेतील हा शेवटचा टप्पा आहे. संघर्ष, सुधारणा आणि निर्णायकतेचा संगम. या संक्रमणात ग्रह सांगतायत का काळ बदलतोय, दिशा ठरत आहे आणि भारत नव्या पर्वासाठी तयार आहे. चला तर पाहूया रवीचे मकर संक्रमण आपल्या भारताला काय देणार आहे? शांती, स्थैर्य की नवे आव्हान? सूर्य मकर राशीमध्ये भारताच्या भाग्यभावात शासन, न्याय आणि परराष्ट्र धोरणांवर सूर्याचा प्रकाश पडतोय. जुने निर्णय आता नव्या रूपात घेत आहोत. प्रशासनात सुधारणा, कर धोरणांमध्ये बदल आणि शेजारी राष्ट्रांशी संवादाची नवी दिशा सुरू होते. सूर्य शनीचा लाभ होत असल्याने शिस्तबद्ध पण परिणामकारक रवीची संक्रांती राष्ट्राला आत्मविश्वास आणि धैर्य देणारी ठरणार आहे. ह्या ग्रहरचनेचे फलित शासन स्थिर झालेले असेल, त्यामुळे निर्णायक धोरणे अंमलात आणली जातील आणि आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठेत वाढ झालेली दिसेल. मंगळ महादशेतील मंगळ अंतर्दशा संघर्षातून सुधारणा. मंगळ महादशेत मंगळाच्या अंतर्दशेचा शेवट म्हणजे क्रियेचा चरम बिंदू होय. मंगळ धनुराशीमध्ये आठव्या भावात म्हणजे गुप्त हालचाली, संरक्षण सुधारणा आणि नव्या युद्धनीतींचा आरंभ. गेल्या काही वर्षापासून सुरू असलेले तणावग्रस्त वातावरण आता संघर्षातून संवादाकडे वळते. मंगळ धार्मिक धनुराशीत असल्याने आचारसंहितेतील युद्ध संपून संवादाचे युद्ध सुरू होते.
सीमाक्षेत्रात तणाव घटतो, पण संरक्षणात नवी तंत्रनीती उभी राहते. डिफेन्स, स्पेस आणि सुरक्षा क्षेत्रात निर्णायक करार घडतील. हा रवी मोक्ष त्रिकोणातील त्रिग्रह योग असलेला अंतर्गत परिवर्तनाचा काळ दाखवतो. या रवीच्या संक्रमण काळात रवी सत्ताकारक, मंगळ क्रियेचा कारक आणि बुध विचारधारेचा कारक. अष्टमस्थान म्हणजे मोक्ष त्रिकोण, तर धनुराशी ही कालपुरुष कुंडलीतील धर्म त्रिकोणाची असलेली एक राशी यात एकत्र येत आहेत. ही स्थिती भारतासाठी अंतर्गत बदल, गुप्त पण धर्माधारित कृती आणि नैतिक पुनर्रचना दर्शवते. धनुराशीमुळे या बदलांचा आधार धर्म, नीतिमत्ता आणि सत्याचा शोध म्हणजेच सनातनाचा शोध असा राहील. अष्टम भावामुळे ते गुप्त, योजनाबद्ध आणि खोल स्वरूपाचे असतील. परिणामी भारत बाह्य संघर्षाऐवजी आत्मिक, धोरणात्मक आणि नीतिनिष्ठ परिवर्तनाच्या मार्गाने प्रगती करेल. थोडक्यात हा काळ धर्मराशीतील मोक्षभावातील परिवर्तन म्हणजे नीतिनिष्ठ मार्गाने जुने ताण तोडून नवीन स्थिरता मिळवण्याचा काळ असेल. अर्थात प्रशासन क्षेत्रात गुप्त नियोजन राहील, तर परराष्ट्रीय धोरणानुसार जागतिक परिस्थितीवर भारताची वेट अँड वॉच अशी भूमिका राहील. थोडक्यात फलित सांगायचे झाले तर भारत स्वतःला नव्याने परिभाषित करेल आणि गुप्त निर्णयांमागे नीतिनिष्ठ हेतू राहतील. वक्री गुरु मिथुन राशीमध्ये शांततेचा आणि रणनीतिक सल्लागार राहील. गुरु 14 जानेवारी रोजी रवी संक्रमण काळात मिथुन राशीमध्ये वक्री अवस्थेत द्वितीय भावात आहे. म्हणजे वक्रत्वामुळे विचार पुन्हा तपासणे, बोलण्यापेक्षा ऐकणे आणि क्रियेत सुज्ञपणा आणणे. हा गुरु द्वितीय भावात असल्याने भारताचा आवाज सर्व जगाला ऐकू जाईल, पण तोलामोलाचा आणि शिस्तबद्ध रीतीने असेल. भारत थेट जगातील होणाऱ्या युद्धात उतरलेला नसेल, पण राजनैतिक सल्लागार आणि पुनर्बांधणीतील मार्गदर्शक आणि शांततेचा विचारवंत म्हणून पुढे येईल. गुरुचा वक्रीपणा म्हणजे शब्दातून शक्तीचा वापर. त्यामुळे त्यावेळी भारत शस्त्र नव्हे तर विवेकाचा मार्ग निवडतो. थोडक्यात याचे फलित जग भारताला इंटेलेक्च्युअल पीस पॉवर म्हणून ओळखेल. या काळात भारताची रणनीती ही जागतिक स्तरावर संवाद आणि आर्थिक पुनर्रचनेची राहील. शनि, राहू, केतू लोकशाही पुनर्रचना व स्थैर्याचा प्रवास. या संक्रमण काळात shani meen राशीत लाभस्थ आहे.
लाभभाव संसदेचा कारक म्हणजे देश दीर्घकालीन युवाजनांकडे पुनर्बांधणीकडे देश दीर्घकालीन योजनांकडे पुनर्बांधणीकडे झुकतोय. लाभभाव लोकसभा, कायदे, संसद आणि समाजाच्या फलप्राप्तीचा भाव. शनि इथे फलप्राप्ती धीम्या आणि स्थिर गतीने, संवेदनशीलतेसह आणि तत्वनिष्ठेने देईल. देश कायद्याच्या चौकटीत राहून सामाजिक सुधारणा करेल. जुन्या संस्था टिकून राहतील, पण त्यांचे कार्यपद्धती बदलेल. ही स्थिती देशाच्या लोकशाहीला नवीन संयमित आत्मपरीक्षणाचा काळ देईल. राहू दशमभावात कुंभस्थित म्हणजे सत्तेच्या क्षेत्रात शासनाच्या नवकल्पना, तंत्रशक्ती आणि प्रयोगशीलता. ग्लोबल राजकारणाचा भारत राहूमुळे चेहरा बनेल. हे संक्रमण सांगतंय, संघर्षात उतरू नको, पण रणनीतीत मार्ग दाखव, नवा मार्ग दाखव. हा राहू डिजिटल आणि माहिती क्षेत्रात नवीन कायदे आणेल, नवीन नेतृत्वशैली आणि सत्तेत तंत्रज्ञानाचा विस्तार करेल. केतू चतुर्थ भावामध्ये सिंहेत म्हणजे जनतेच्या अंतर्मनात सत्ता, अभिमान आणि परंपरेची विचार, जुन्या प्रतिकांवरील अंधनिष्ठा कमी होईल आणि कामगिरी, प्रामाणिकता हेच नवीन मापदंड ठरतील. यामुळे देशाच्या लोकशाहीत भावनात्मक शुद्धीकरण आणि नवी जागरूकता दिसून येईल. हीच संवादातून स्थैर्य देणारी प्रक्रिया आहे. युद्ध नव्हे, विचारांची लढाई आहे. शासन आणि जनता आता संवादातून बदल घडवतील. निवडणुका आणि सामाजिक बदल. बिहारच्या निवडणुकीनंतर केंद्राच्या धोरणांमध्ये सूक्ष्म बदल दिसतील. महाराष्ट्रातील स्थानिक संस्थांमध्ये नवे चेहरे, महिला नेतृत्व आणि तरुण राजकारण्यांचा उदय होईल. काही जुन्या पक्षांची ओळख संपून जाईल आणि नव्या गटबांधण्या देशाच्या राजकीय भविष्यात नवे रंग भरतील. नव्या पक्षांचा उदय, युवा नेतृत्व आणि संघटनात्मक बदल दिसून येतील. अर्थव्यवस्था. मिथुन राशीत वक्री अवस्थेत द्वितीय भावात गुरु, त्यामुळे 2026च्या पहिल्या सहामाहीत भारताची अर्थव्यवस्था विचारप्रधान आणि धोरणाभिमुख राहील. गुरु द्वितीयात म्हणजे वित्त, खजिना आणि राष्ट्रीय उत्पन्नाचा विचार, पण वक्री असल्याने नवीन गुंतवणुकीत सावधगिरी, जुन्या धोरणांचे पुनर्मूल्यांकन, निर्यातीपेक्षा आंतरिक बाजारांवर भर. जागतिक अर्थसंस्थेतील गोंधळात भारत स्वतःला स्वतंत्र आर्थिक ओळख देईल.
शनि लाभात आणि राहू दशमात असल्याने तंत्रज्ञान, डिजिटल अर्थनीती आणि संरक्षण उद्योगातील गुंतवणूक वाढेल. केतू चतुर्थात असल्याने कृषी क्षेत्रावरील सुधारणा हळूहळू दिसतील, पण शेतकऱ्यांवरील दबाव कायम राहील. सरकार त्यावर धोरणात्मक प्रतिसाद देईल. गुरु वक्री मिथुनेत असल्याने भारत आर्थिक स्थैर्य जपतो, पण नवा विस्तार काळजीपूर्वक आणि तर्काने करेल. हवामान आणि पर्यावरण. मीन राशीतील शनि आणि मिथुन राशीतील वक्री गुरु दोघांमध्ये प्राकृतिक घटकांवरील मानसिक व वैज्ञानिक प्रभाव दिसून येतो. मीन राशी जलतत्वाची आणि मिथुन वायुतत्वाची रास आहे. त्यामुळे जलवायू संतुलन हे या काळाचं प्रमुख आव्हान ठरू शकतं. हिवाळ्यानंतर अचानक तापमान वाढ, समुद्री हवामानात चढ उतार, उत्तर भारतात धुकं आणि दक्षिणेत पर्जन्यचक्रात अस्थैर्य. शनि मीनेत असल्याने दीर्घकालीन हवामान नियोजन, क्लायमेट पॉलिसी सुरू होईल. शासन आणि वैज्ञानिक क्षेत्रात पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा आणि क्लायमेट मॉनिटरिंग प्रोजेक्ट्स यावर भर वाढतील. हवामान अनिश्चित असेल, पण शनीचे दीर्घकालीन दृष्टिकोन भारताला पर्यावरणीय स्थैर्याकडे नेईल. संक्रमणोत्तर दिशा काय राहील भारताची? 1 फेब्रुवारीपासून राहू मंगळ महादशेमध्ये राहूची अंतर्दशा सुरू होते. या काळात नवीन तंत्रज्ञान, नवे गठबंधन आणि नवे विचारयुग. भारत तंत्रज्ञान नेतृत्वाच्या युगात प्रवेश करतोय. आत्मनिर्भर भारताचे स्वप्न हळूहळू वास्तवात उतरतंय. मग सूर्य मकरेत आणि गुरु द्वितीयात, म्हणजेच शिस्तीतून शक्तीकडे आणि शक्तीकडून स्थैर्याकडे जाण्याचा प्रवास. मकर संक्रमण 2026 हा काळ संघर्ष संपवणारा नाही, पण त्याला अर्थ देणारा आहे. सूर्य सांगतो, शिस्तीतून प्रकाशाचा जन्म होतो. भारतासाठी ही संक्रांती आहे आत्मविश्वासाची, निर्णयाची आणि नव्या दिशा मिळवण्याची. ग्रह म्हणतात, संघर्ष संपला नाही, विजयाची दिशा स्पष्ट झाली आहे. भारताचा ज्योतिषीय प्रवास हा मंगळाच्या आगीपासून सूर्याच्या तेजाकडे, आणि हे तेज म्हणजे नव्या भारताचा उदय आहे. मित्रांनो, धन्यवाद. जोडले रहा सतत माझ्याबरोबर Durva Astro चॅनलसह.